साईंचा महिमा आणि खरं तर सर्व जाती धर्माला या भारताच्या संस्कृतीला जोडणारं एक आशीर्वादाचं नाव म्हणजे साईनाथ महाराजा. हर हर साई आणि घर घर साई, चराचरामध्ये परमेश्वर आहे आणि म्हणून संपूर्ण जगभरामधून सर्व लोक शिर्डी या ठिकाणी येत असतात. महाराष्ट्र हा अतिशय संस्कृतीचा असलेला राज्याचा, उंच आणि जबाबदारीचा असलेला राज्याचा आयाम आहे आणि या राज्याची प्रतिमा भारताची प्रतिमा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे दैवत सर्वदूर गेलेलं आहे आणि नारायणगावच्या तर आमच्या सर्व मंडळींनी फार मोठी कमाल केली. प्रत्येक प्रत्येक शिर्डीसारखं अतिशय सुंदर असं पद्धतीचं मंदिर आणि मूर्ती देखील त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी खुली केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळा भाव, एक वेगळं समाधान मिळतं. म्हणून आल्यानंतर मी दर्शन घेतलं, साईच्या चरणावर लीन झालो आम्ही सगळी मंडळी. सन्माननीय बाबुरावजी पाटे असतील, आपल्या सर्वांचे या भागातले नेते, त्याप्रमाणे आदरणीय उद्योजक आमचे मित्र सचिनजी शेलोत असतील, आदरणीय या नारायणगाव नगरीचे कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्या खात्यावर आहे ते आमचे मित्र आदरणीय महादेवजी शेलार, सन्माननीय पाटील साहेब, आदरणीय दुर्वे सर, विशेषतः या कार्यक्रमाला प्रसिद्धीची जोड देण्यासाठी आमचे सर्व सन्मित्र पत्रकार बंधू, मग ज्याच्यामध्ये आय बी एनचे रायचंदजी असतील, सन्माननीय फुले साहेब असतील, आदरणीय डेरे साहेब असतील, सर्व पत्रकार बंधू असतील. मला अजून एक गोष्टीची या सायकल वारीची जी नोंद आहे ती ऐतिहासिक नोंद करावी लागेल की या वारीमध्ये सुधाकर नाना लोंढे ज्यांनी नर्म नर्मदा परिक्रमा केली, अशा व्यक्तिमत्वाच्या तीन पिढ्या आज सायकल वारीमध्ये आहे. ही आपल्यासाठी इतिहासाने नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तीन पिढ्या एकत्र म्हणजे सुधाकर नाना, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचा नातू सुद्धा, संदीप आणि Sankalp, S S S, Sudhakar, Sandeep आणि संकल्प, आणि बोलणारा शरद आणि तालुका शिवनेरी.
शिवाय साई साई म्हणजे बघा आता यश यशची शृंखला किती. आम्ही बाबुरावला सांगतो यश मध्ये खूप ताकद आहे. आम्ही सांगत आलो, आम्ही सांगितलं. त्यामुळे ह्या यशला तुम्ही पण सर्वांनी यश करा आयुष्यभर आणि सकारात्मक भूमिका ठेवा, जी साईंनी आपल्याला दिलेली आहे श्रद्धा आणि सबुरी. मी माताडे सर तुम्हाला धन्यवाद देतो, धनंजय रावांना, त्यांच्या टीमला, अभिला, सुनीलला, अरे तुम्ही सगळी मंडळी, आमचे आदरणीय माजी तहसीलदार कचरे साहेब, अनेक रेकॉर्ड केले त्यांनी आणि खरं तर खूप दिलदार मनाचा माणूस, जिथे जाईल तिथे आपली कामाची आणि कार्याची ओळख त्यांनी आपल्या तालुक्याच्या निमित्ताने सिद्ध केलेली आहे. सर्व जे आज सायकल स्वार आहे तीनशे पासष्ट, एकशे पन्नास या वेळेला आणि एकशे पन्नास सहभाग जो आलेला आहे, मी त्यांना विनंती करतो की जी सूचना दिली ती एक फार महत्वाची सूचना की ही स्पर्धा नाही, ही वारी आहे. शांततेत चालायचं, मनामध्ये साईचं नाव, साईचं जप घेत घेत ही ही वारी आपल्याला पूर्ण करायची आहे. साईच्या दिंड्या अनेक जातात पथमार्गाने, पण ही सायकल वारी जी जाते ना, मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांच्या भूमीतून सायकल स्वारी शिर्डीला जाणं म्हणजे हा फार मोठा असलेला तेजोमय आणि दिमागदार सोहळा आहे आणि त्याचे मानकरी शिवभूमी होते. मला याचा सार्थ अभिमान आहे. मी मनापासून आमच्या सर्व टीमच्या वतीने आदरणीय विकासजी फुलसुंदर सुद्धा या ठिकाणी आलेले आमचे मित्र, आपण सगळी मंडळी आलेले आहात, आपल्या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या या साई पालखीला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. दोन हजार चोवीस संपताय, साईंना जाऊन सांगा की दोन हजार पंचवीस ला आमच्या भारताला एवढं मोठं, कारण भारत मोठा तर आपण मोठे, नाही तर आपण कोण आहोत? शिवरायांचं स्वप्न होतं स्वराज्य मोठं तर मी मोठं, क्रांतिकाऱ्यांचं स्वप्न होतं की देश मोठा म्हणून आम्ही मोठे. शेवटी देश प्रबळ व्हायला पाहिजे, बलशाली व्हायला पाहिजे, याच्यासाठी आम्हाला आचार विचार शक्ती प्रदान करा अशी मागणी तुम्ही जाऊन साईच्या दरबारामध्ये करा. दोन हजार पंचवीस पासून भारताने जबाबदारीने आणि ताकदीने जगाच्या व्यवस्थेवर राज्य केलं पाहिजे आणि भारत महासत्ता व्हायला पाहिजे असं स्वप्न मात्र तुम्ही घेऊन साई दरबारामध्ये जा, अशा पद्धतीची अपेक्षा मी साईवारीच्या साई सायकल स्वारीच्या सगळ्या मंडळींना करतो. आपल्या देशाचे महान नेते पंतप्रधान आणि गव्हर्नर राहिलेले सन्माननीय मनमोहन सिंग यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आज त्यांचा विधी दिल्ली या ठिकाणी होतोय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या माणसाने या अर्थकारणाला बळकटी दिली, भारताच्या भारताला बळकटी देणारा पहिला उद्योजक जर कोण असेल ते जमशेदजी टाटाच्या कुटुंबाचे वारसदार आदरणीय रतनजी टाटा. आणि रतनजी टाटा या माणसाने मृत्यूच्या वेळेला सांगून ठेवलं होतं, मी जरी आज उद्या गेलो पण दिवाळीच्या अगोदर माझ्या सगळ्या कामगारांचा बोनस करून द्या, अशा पद्धतीचा विचार ठेवणारा माणूस हा महापुरुष होऊन गेला. आणि त्यांची खरं तर प्रचलित असलेला त्यांचा चेहरा त्यागाच्या रूपाने, त्यांच्या आठवणीच्या रूपाने त्यांना डोळ्यासमोर ठेवून आज.